इंडिया आणि दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालची आघाडी, आणि मी त्या आघाडीला भारत आघाडी म्हणेन, कारण आता हे युद्ध इंडिया विरुद्ध भारत असा आहे. आणि भारतातल्या खेड्यापाड्यातल्या 18 पगड जातीचं नेतृत्व हे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब करत आहेत. आज काय अवस्था आहे हो? तुमच्या लक्षामध्ये येईल की इंडिया आघाडीकडं कुणाला पंतप्रधान करावं, त्यांचा पंतप्रधान कोण असावा, हेच अजून फायनल झालेलं नाही. म्हणजे आपल्या लक्षात येईल की इंडिया आघाडीनं लग्नाला बोलवलंय, मंडप घातलाय, वाजंत्री आली ती, वराडी मंडळी बी यायला लागली, अक्षदा बी ते वाटायला लागली ती. अरे पण तुमच्या मांडवामध्ये नवरदेव कोण? म्हणजे हे इंडिया आघाडीचं पहिलं लगीन असं आहे की त्यांच्या मांडवात नवरदेवच नाही. अरे ज्या मांडवात नवरदेव नाही तिथलं लगीन होऊ शकत नाही. इथं फक्त नरेंद्र मोदींचाच विजय होऊ शकतो, कारण आम्ही आमचा नेता ठरवला, आम्ही आमचा पंतप्रधान ठरवलेला आहे. तुम्हाला अजून या देशाचा 140 कोटी जनतेचा खऱ्या अर्थानं तुम्हाला पंतप्रधान ठरवता आला नाही. इथं आलेल्या मी जनतेला सांगू इच्छितो की 2014 पूर्वीची परिस्थिती आठवा. 2014 पूर्वी रस्त्यांची काय अवस्था होती? अरे या देशामध्ये रस्त्यांचं जाळं खऱ्या अर्थानं जर कुणी विणलं असेल तर ते नरेंद्र मोदींनी विणलं. आज काय लोक म्हणत आहेत की मोदीला मत का द्यायचं, माने दादांना का मत द्यायचं? प्रत्येक जणांना पुढे जाऊन सांगितलं पाहिजे की धैर्यशील माने यांना मत एवढ्यासाठी आहे की नरेंद्र मोदीच्या माध्यमातून रस्ते झाले, नरेंद्र मोदीच्या माध्यमातून शौचालय उभा राहिले, घराघरात शौचालय आलं, शेतमजूर असेल 18 पगड जनतेच्या घरामध्ये शौचालय उभा राहिलं, प्रत्येक घरामध्ये नळाचं पाणी आलं, शेतीचं पाणी आलं. हे सगळं खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदींनी दिलं. आणि करोनाच्या काळामध्ये 80 कोटी जनतेला मोफत धान्य देण्याचा निर्णय घेतला, तो आज अखेर तो निर्णय चालू राहिला.
अडचण झाली सर. कॉन्कॉर्डमध्ये ट्रॅक.
उज्ज्वला गॅस दिला. जर कोण म्हणला मला काहीच मिळालं नाही, तर त्याला सांगा, करोनाची लस या देशातल्या जनतेला फुकट देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे.
दुपारी परत.
अरे, निदान लस तरी आम्हाला मिळालेलं आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा काय ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घेतला गेला. प्रधानमंत्री सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यावरती 6,000 रुपये आलं. राज्य सरकार 6,000 रुपये द्यायला लागलं. आणि आमच्या घरामध्ये 12-12 हजार रुपये वर्षा पहिल्यांदा कुणी जर दिला असतील तर ते नरेंद्र मोदींनी दिलाय. मग आमचं मत ते मोदीलाच असणार आहे. नरेंद्र मोदींनी महिलांच्यासाठी ऐतिहासिक निर्णय घेतला. या व्यासपीठावरती पुढच्या लोकसभेला 50% महिला दिसतील, कारण 33% महिलांना लोक आरक्षण देण्याचा महत्वपूर्ण आणि ऐतिहासिक निर्णय हा नरेंद्र मोदी यांनी घेतला. महाविकास आघाडीकडं आज असा कोणता कार्यक्रम आहे? त्यांच्याकडे एकच कार्यक्रम आहे. राज्याची देशाची निवडणूक आली की म्हणायचं बचाव. अरे, 50 वर्ष झाला आम्ही ऐकूया संविधान बचाव, संविधानाच्या रक्षणाला आम्ही उभा राहूया. मी तर सगळ्या जनतेला सांगतो, संविधानमध्ये काँग्रेसनं 200 म्हणजे 250 वेळा, 250 वेळा त्या, अरे तुम्ही संविधानामध्ये अनेक बदल केले आणि तुम्ही सांगताय संविधान आम्हाला वाचवायचं आहे. अरे, संविधान दिन साजरा करण्याचा पहिला महत्वपूर्ण कार्यक्रम कुणी हातात घेतला असेल तर तो नरेंद्र मोदी यांनी घेतलेला आहे. जसं मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लागली आणि महाराष्ट्राची विधानसभा लागली, मुंबई महाराष्ट्रापासून तोडून देणार नाही. अरे, किती दिवस, किती वर्ष तुम्ही हे लोकांना सांगणार आहे? किती वर्ष लोकांना तुम्ही फसवणार आहे? शिवसेनेकडे तर आता काहीच कार्यक्रम नाही.
माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं, माझी बीएमसी चोरली, माझी खुर्ची चोरली. अरे, ज्याला माणसं सांभाळता येत नाही, ज्याला जनता सांभाळता येत नाही, चोरलं म्हणण्यापेक्षा जनतेनं तुम्हाला घरला पाठवलं हे निधड्या छातीनं सांगायला जनतेच्या समोर या. आज मुंबईची काय अवस्था आहे? आज मराठी माणूस मुंबईमध्ये किती आहे? अरे, 20 टक्क्यापर्यंत आज मराठा टक्का खाली घसरला. अरे, मराठी माणूस आणि म्हणून आताची शिवसेना, धैर्यशील दादा, शिवसेना राहिली नाही, तिची शिवसेना, शेव नसते का प्रेत, तिला शिवसेना म्हणायची नाही, शिवसेना आता म्हणावी लागेल. शिवसेना राहिलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं
सुस्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. आगमन होत आहे महाराष्ट्र राज्याचे लाडके, आपले हक्काचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं आगमन होत आहे. सर्वांनी उठून एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, एकदा जोरदार टाळ्या उठून आपण आपल्या व्यासपीठावरती आगमन होत आहे. महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान, जनतेचे कैवारी, नाथांचा नाथ एकनाथ, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लाडके, आपले हक्काचे मुख्यमंत्री. सुस्वागतम, स्वागतम, शुभ स्वागतम. शिराळा नगरीमध्ये आगमन होत आहे, व्यासपीठावरती आगमन होत आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, गोरगरिबांचे कैवारी, दीन दलितांचे कैवारी, नाथांचा नाथ एकनाथ, आदरणीय, सन्माननीय, माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं आगमन होत आहे.
शेखर सर, शेखर सर, हो शेखर सर, फ्रेम दिला चालू केलं.
सुस्वागतम, स्वागतम.
सीएम शिराळा सभा रेकॉर्डिंगला टाका. सीएम आले. शिराळा, सांगली. हा.
सगळ्यांनी खाली बसायचं आहे. दोनच मिनिटात मुख्यमंत्री साहेबांचं आगमन होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्टेजवरती उपस्थित असलेले मान्यवर,
हॅलो.
खऱ्या अर्थानं ज्यांनी आपली मुख्यमंत्री झाल्यापासून नागपंचमी उत्साहात साजरी केली आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी लोकभावना ठेवून जो माणूस गेला त्याच्या पदरात दान टाकलं, असे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची खास आपण वाट बघतोय.
हो शेखर सर, भिडे गुरुजींना भेट. भेटायला वर गेला तिथं. भेटायला गेलं.
या शिराळा शहरामध्ये
नाही मग.
सध्या काहींना वाटतंय की आता आम्ही एवढं लीड घेऊ, आम्ही एवढं हे करू. मला एवढंच सांगायचं आहे, 7 जूनला ज्यावेळी मतमोजणी होईल त्यावेळेला धैर्यशील दादांना 1000 मताचं लीड या शिराळा शहरातून मिळाली, मी आवर्जून या ठिकाणी सांगतो. या शिराळा मतदारसंघामध्ये सत्यजित भाऊ देशमुख आणि सम्राट बाबा महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 2 वर्ष झाले आपण लोकसभे निवडणूक
गेलं तर इथं परत मला.
आपला लाडक्या मुख्यमंत्र्यांच्यासाठी या एकनाथ महाराष्ट्र राज्यात शिंदे साहेबांचा, एकनाथ शिंदे. आणि या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतोय आदरणीय हनुमंतराव पाटील बापू.
गोरक्षनाथाच्या पुण्यस्पर्शाने पुनीत झालेल्या या भूमीमध्ये, नागभूमीमध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आले. साहेब, ही निवड नागभूमीच आहे तर ही सातभूमी सुद्धा आहे. या तालुक्यामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्वातंत्र्य इंग्रजांच्या समोर 51 फूट उंचीचा सागाचा सोट घेऊन स्वातंत्र्य साजरं या तालुक्यामध्ये केलेलं आहे. त्यामुळे साहेब, हा हेवी राडा ही सागभूमी पण आहे. दुसरी गोष्ट साहेब, सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाला जागतिक वारसा मिळाला आहे. तिथं माणसांच्या उशा पैशाला म्हणजे गावाच्या उशाला आणि पैशाला वाघ फिरताय, म्हणून ही वाघभूमी पण आहे. साहेब, ही वाघभूमी, सागभूमी आणि नागभूमी आहे. या भूमीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो, मनापासून अभिनंदन करतो. आत्ताच काही लोकांनी सांगितलं की विरोधी पक्षामध्ये अनेक लोक लाखोच्या वर्गण्या करतायत, मात्र एखाद्याला असं वाटतंय की गोडाऊनमध्ये साखरेची पोती आपण ठेवतो तशी मताची पोती ठेवल्याचा भास मला वाटतंय का इथल्या जबाबदार आणि जाणकारांना झालाय. खरं तर राम जन्मभूमीसारखा 550 वर्षापूर्वीचा प्रश्न साहेब आपण निकालात काढला आणि आपण धनुष्यबाण घेऊन आलाय. तर या धनुष्यबाणाची मान, शान आणि सन्मान हा शिराळा तालुका निश्चित स्वरूपानं करेल. शिराळा तालुक्यातल्या ज्या साहेब सार्वजनिक ज्या समस्या आहेत, मला वाटतं 80 मीटर हेड ज्या शिवाजीराव देशमुख साहेबांनी मंजूर केल्या होत्या, त्या योजना मध्यंतरीच्या काळामध्ये रद्द झाल्या. त्या साहेब नव्याने योजना सुरू व्हायला पाहिजे. गुढे पाचगणीच्या पठारावर साहेब पाणी नाही. अनेक लोक निव्वळ रोजंदारीसाठी आणि हमालीसाठी मुंबईला जात आहेत. गुढे पाचगणी पठारावर पाणी जायला पाहिजे. वाकुर्डे बुद्रुक योजना ही नव्याने सर्च व्हायला पाहिजे आणि त्या वाकुर्डे बुद्रुक योजना असेल, 80 मीटरच्या हेडच्या लिफ्ट असतील आणि गुढे पाचगणी पठारावरच्या पिण्याच्या पाण्याचा आणि शेती पाण्याचा प्रश्न असेल, हे साहेब निश्चित स्वरूपानं प्रश्न मिटले पाहिजे. त्या गावाच्या नागभूमीचा ऐतिहासिक प्रश्न आहे, तो सुद्धा साहेब आपल्या ठिकाणी ऐरणीवर आहे. हा प्रश्न सुटायला पाहिजे. लोकांची भावना अशी आहे की महाराष्ट्रामध्ये वसंतदादांच्या नंतर शेतकऱ्यांचा आणि सामान्य माणसांचा मुख्यमंत्री म्हणून.
सत्कार, सत्कार घेताय का? महाराष्ट्राच्या गतीशील, कृतीशील. यानंतर सम्राट बाबा महाडिक आपलं मनोगत व्यक्त करतायत.
संदीप, ए संदीप.
होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आज एक अशी ऐतिहासिक सभा आपल्या शहरामध्ये पार पडते आणि या सभेसाठी खास करून उपस्थित असणारे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सावकर साहेब, सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सावकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे लोकसभा प्रमुख आदरणीय सत्य देशमुख भाऊ, उपस्थित असणारे लोकसभा प्रमुख आदरणीय सत्य देशमुख भाऊ, या ठिकाणी उपस्थित असणारे जयसिंगराव शिंदे सरकार, मनसेचे अध्यक्ष तानाजीरावजी सावंत, या विभागाचे अध्यक्ष हनुमंतरावजी बापू, या ठिकाणी उपस्थित आपले उमेदवार धैर्यशीलजी माने आणि सर्व सन्मान्य व्यासपीठ समोर उपस्थित सर्व पत्रकार, छायाचित्रकार बंधू, उपस्थित आमच्या माता भगिनी व सर्व मतदार बंधूंनो, आज या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेब, एक सांगावंसं वाटतं की आज आपण शिराळा विधानसभा क्षेत्रामध्ये आपण आलेला तर एक संघटनात्मक रचना जाणून बुजून आम्हाला तुम्हाला सांगावीशी वाटते, कारण आमचे नेते मंडळी गेले 2 वर्ष या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने बूथची यंत्रणा लावलेली आहे. 334 बूथ आहे. वन बूथ 30 युथची आज यंत्रणा तयार आहे. एका बूथसाठी त्या ठिकाणी दोन बूथसाठी एक सुपरवायझर, अशी जवळजवळ 175 सुपरवायझरची आमची यंत्रणा तयार आहे. ते म्हणतात ते खरं आहे की युद्धाच्या अगोदर जास्त घाम गळला तर युद्धामध्ये कमी रक्त सांडावं लागतं. त्याच पद्धतीची आमची शिराळा विधानसभा मतदारसंघाची आज रचना आहे. आज या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देऊ इच्छितो की कोणत्याही प्रमाणात कोणी काही सांगितलं तर शिराळा विधानसभा मतदारसंघ कमी पडणार नाही, हे या ठिकाणी आवर्जून मला तुम्हाला सांगायचं आहे. कारण लक्षात घ्या, कोणी काही सांगितलं तर आजपर्यंत या ठिकाणी धैर्यशील दादाने जवळजवळ 8,500 कोटीचा निधी या विधानसभा क्षेत्रामध्ये आणला. या ठिकाणी असलेला आता एकनाथरावजी शिंदे साहेबांचं सरकार असेल, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रचंड निधी आला. या ठिकाणी सांगावंसं वाटतं की या ठिकाणी भारतातली सर्व जनता आज मोदीजींच्या कामावर खुश आहे. प्रत्येक जण मोदीजींचा लाभार्थी आहे. तुम्ही लाभार्थी आहे, मी लाभार्थी आहे. कुणी कुठल्या योजनेत घेतलं नसलं तरी त्या ठिकाणी मोदीजींची फ्री लस तरी तुम्ही घेतलेली आहे. या पद्धतीने तुम्ही लाभार्थी आहे. या ठिकाणी आपण बघितलं, PM किसान योजना असेल, उज्ज्वल गॅस योजना असेल, या ठिकाणी आरोग्याच्या बाबतीतल्या योजना असतील, डायरेक्ट जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलेलं आहे. या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, कारण अजून दोन सभा करायचे आहेत. म्हणून या ठिकाणी मी निश्चितपणानं सांगेन की आदरणीय मोदी साहेबांना पुन्हा एकदा आमच्या जनतेला पंतप्रधान बनलेलं बघायचं आहे आणि म्हणून धैर्यशील माने दादांच्या कामावर विश्वास ठेवून या ठिकाणी जनता आपल्या निश्चितपणानं पाठीशी राहणार आहे. आणि त्याचबरोबर सांगायला गेलं तर आपल्या सर्व लोकप्रतिनिधींनी आतापर्यंत केलेली कामं असतील, ती तर आपल्याला फायदेशीर ठरणार आहेत. परंतु या ठिकाणी प्रामुख्याने मला सांगायचं आहे की शिराळाची जनता असेल, आम्ही सर्व कार्यकर्ते असो, धैर्यशील मानांना कधी आम्ही विसरणार नाही. कारण आमचा शिराळचा नागपंचमीचा जो विषय आहे तो सर्वत्र सभागृहामध्ये, लोकसभेमध्ये कोणी मांडला असेल तर एकमेव धैर्यशील माने दादानी मांडलेला आहे, हे या ठिकाणी विसरून आपल्याला चालणार नाही. त्यामुळे आम्हाला लक्षात आहे, तुम्ही आमच्या भावनेचा या ठिकाणी आदर केला, तुम्ही त्या ठिकाणी सभागृहामध्ये आमच्या नागपंचमीचा प्रश्न मांडला, भले ते आमच्या कोर्टात विषय असेल, परंतु त्या ठिकाणी काही विधेयक बदलायला लागतील, कायदे बदलून घ्यावे लागतील, यासाठी सुद्धा आपल्याला धैर्यशील माने दादांना पुन्हा एकदा त्या ठिकाणी खासदार करायचं आहे.
सम्राट बाबांचा.
या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं खासदार कामामध्ये राहिले तो आपल्याला फायदा आहे, परंतु लक्षात घ्या की आपल्याला दुसरा फायदा ह्याचा होणार आहे की आमचे इथले असणारे लोकप्रतिनिधी, इथले असणारे आमदार पूर्णपणे निष्क्रिय पद्धतीने या ठिकाणी काम करतायत, हे मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे. कारण या ठिकाणी सावकर साहेब उपस्थित आहे, मला फार जबाबदारीने बोलायचं आहे, मुख्यमंत्री साहेबांच्या समोर मी बोलतोय. कधी आजपर्यंत तुम्ही बघितलं का हो? शिराळाचे आमदार उठले तर कुठला तरी तर अजिबात प्रयत्न केला नाही. त्या ठिकाणी भुईकोट किल्ल्याला आदरणीय खासदार धैर्यशील माने साहेबांनी निधी दिला, पण परंतु आमदार म्हणाले की हा निधी मी आणलाय. या ठिकाणी फसवत आहेत आमदार साहेब. या ठिकाणी MIDC साठी कोणते मोठे उद्योग आणण्याचा प्रयत्न आमदारांनी केला का? तर अजिबात नाही. या ठिकाणी सावकर साहेबांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना मला सांगायचं आहे की साहेब, मी परवा आमच्या येडूच्या सभेमध्ये त्यांना एक प्रश्न केला की मानसिंगराव नाईक, तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही ठिकाणी मतदारसंघात आले की म्हणायचं मी जयंत पाटील पवार साहेबांचा, तिकडं मुंबईत गेले की म्हणायचं मी त्या ठिकाणी अजितदादांचा, अजितदादांना सांगायचं दादा मी तुमच्याच गटात येणार आहे, जरा थांबा. आणि अजितदादांना सुद्धा फसून इथल्या लोकप्रतिनिधी प्रचंड निधी या ठिकाणी शिंदे साहेब आणलाय, तेही त्या ठिकाणी तुम्हाला ते थांबवावं लागलं. आता या ठिकाणी जनतेला फसवत आहेत, नेते मंडळींना ते फसवत आहेत. बरं, मला एवढं सांगायचं की ठीक आहे, तुम्ही निधी आणला, चांगली गोष्ट आहे, इथल्या जनतेने तुम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं, त्या ठिकाणी तुम्ही निधी आणला पाहिजे, परंतु एवढं तरी कर्तव्य दाखवा, जे केंद्रातल्या योजना आहेत तिथं मोदी साहेबांचा फोटो दाखवा. ज्या ठिकाणी अजितदादांचा निधी आणलाय, ज्या ठिकाणी राज्य शासनाचा आणलाय, त्या ठिकाणी आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचा आभार माना, त्यांचा फोटो कुठेतरी लावा, तेवढी तरी नैतिकता या ठिकाणी वैयक्तिक घोषणा या ठिकाणी कृपया देऊ नये. एवढी तरी नैतिकता आमदारांनी दाखवल्या पाहिजे, एवढीच माझं त्यांना आव्हान आहे. नाहीतर कुठेतरी त्यांना मी प्रश्न केला होता की फक्त तुमचा पक्ष जाहीर करा. परवाच आमच्या पेठ आणि विभागामध्ये आले.